आता 9 वाजता मंत्रालयात आलं, ही काय बातमी झाली का? ते वॉशरूमला जाताना देखील एक जण आला, म्हणला सेल्फी काढायची, सेल्फी काढायची. अरे जाऊन, आता तो शब्द वापरत नाही, नाहीतर पुन्हा तेवढीच हेडलाईन होईल, अजित पवार असं बोलला. मी तर माझ्या मनाला सांगतो, ए बाबा, कार्यक्रम संपेपर्यंत आपला चेहरा प्रसन्न दिसला पाहिजे, मला हलक्यात घेऊ नका. आता ते कुणाला म्हणले तेच कळायला मार्ग नाही. आता हलक्यात मशालीने घ्यायचं नाही का अजून कोणी घ्यायचं नाही. મને ભી ગુજરાતી આવડે છે. तो दिल्लीत आलाय, त्याच्यावर समजूतदार झाला. एकदा का महाराष्ट्राची बॉर्डर ओलांडली की मग सुरूच आपलं. आज उपमुख्यमंत्री आमचे सहकारी एकनाथराव शिंदे साहेब आणि मी दोघंही एकाच व्यासपीठावर आहोत. खरं तर आत्ता तिसऱ्यांदा, म्हणजे आमचं महायुतीचं सरकार आल्यापासून, सत्तेत आल्यापासून हल्ली 24 तास इन कॅमेरा मी, शिंदे साहेब आणि देवेंद्रजी आम्ही तिघ जण आहोत. आमच्या ऑफिस बाहेर देखील कॅमेरे असतात, आमच्या बंगल्याच्या बाहेर देखील कॅमेरे त्या ठिकाणी असतात. मंत्रालयात आम्ही 9 वाजता गेलो तरी आज 9 वाजता मंत्रालयात आला. आता 9 वाजता मंत्रालयात आला ही काय बातमी झाली का? परंतु आम्ही मला ते सांगतात की 9 वाजता मंत्रालयात आला. अजून आत्ताच बोलता बोलता काहींनी सांगितलं की खांडेकर साहेब समोर बसलेत, ते वॉशरूमला जाताना देखील एक जण आला, म्हणला सेल्फी काढायची, सेल्फी काढायची. अरे जाऊन, आता तो शब्द वापरत नाही, नाहीतर पुन्हा तेवढीच हेडलाईन होईल, अजित पवार असं बोलला. म्हणजे कुठं काही सोडतच नाही, काय करायचं कसं करायचं काही कळत नाही. आणि टीव्हीवर बातमी, हे दाखल झाले ते दाखल झाले. आम्ही एका व्यासपीठावर असलो तरी आमच्यावर क्लोज कॅमेरे असे असतात आणि आमच्या देहबोलीचा अभ्यास त्या ठिकाणी सुरू होतो त्यांचा, आणि त्यांच्या ते बघत असतात आमच्या चेहऱ्यावर हास्य आहे का. मी आल्यापासून मुद्दाम ताराक्कांशी मला काही बोलायचं होतं ते बोलत होतो, त्याच्यामध्ये एकनाथराव पण मला काही सांगत होते, मी पण त्यांच्याशी बोलत होतो. परंतु हे सगळं करत असताना आम्हाला, मी तर माझ्या मनाला सांगतो, ए बाबा, कार्यक्रम संपेपर्यंत आपला चेहरा प्रसन्न दिसला पाहिजे आणि तो प्रयत्न आम्ही करतो, कारण उगीच कुठली तरी बातमी व्हायला नको. त्याच्यामुळं आमच्यात कुठलीही नाराजी नाही. आता परवाच असा का शब्द वापरला एकनाथराव शिंदे साहेबांनी, मला हलक्यात घेऊ नका. आता ते कुणाला म्हणले तेच कळायला मार्ग नाही. आता हलक्यात मशालीने घ्यायचं नाही का अजून कोणी घ्यायचं नाही. त्याच्यामध्ये गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु एकंदरीतच राज्याला पुढे नेण्याच्या करता मी मनापासून प्रयत्न करतोय. आजचा कार्यक्रम हा राजकीय नाही ह्याची जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. मात्र एक गोष्ट मी जरूर सांगतो की साहित्य संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित न राहिल्याचं दुःख मला नक्कीच झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की महिला संमेलनाध्यक्ष आदरणीय डॉक्टर तारा भवाळकरांचं, त्या आमच्या थोरली बहीण आहेत, या नात्याने मी त्यांना ताराक्का म्हणतो. तेव्हा ताराक्कांचं भाषण मी समाज माध्यमांवर ऐकलं आणि वाटलं की हे भाषण ऐकायला आपण प्रत्यक्ष सभागृहामध्ये असायला हवं होतं. अत्यंत चांगल्या वातावरणात हे संमेलन पार पडत आहे. संजयजींना पण मी विचारत होतो मगाशी, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. मराठी माणूस, मला एक गोष्ट नेहमी जाणवते, हा मराठी माणूस महाराष्ट्राबाहेर पडला की समजूतदारपणे वागतो, हेही त्याचं कारण आहे. तो दिल्लीत आलाय त्याच्यावर समजूतदार झाला. एकदा का महाराष्ट्राची बॉर्डर ओलांडली की मग सुरूच आपलं. पूर्वीच एक आपलं महाराष्ट्र सदन आहे. मला उदय तुला सांगायचंय, उद्याच्या आजच कामकाज सल्लागार समितीची मिटिंग मी आणि एकनाथराव शिंदे आम्ही सगळेजण करून आलोय. 10 तारखेला मला अर्थसंकल्प राज्याचा सादर करायचा आहे. त्याबद्दल तू जरा माहिती घेऊन, एक गोष्ट खरी आहे त्यांनी सांगितलेली आहे की दिल्लीत जो माझा महाराष्ट्रीयन माणूस राहतो त्यांच्याकरता एक अशी जागा पाहिजे की त्यांना तिथं एकत्र भेटता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे, चर्चा करता आली पाहिजे. अशा प्रकारचं काही सभागृह आणि काही जागा ही तिथं आहे का, तिथं आपल्याला उपलब्ध होईल का, ते उदय जरा बघ. त्याला किती कोटी रुपये लागू दे, उद्याच्या 10 तारखेला तो आकडा तिथं सभागृहामध्ये सांगितला जाईल. आणि अतिशय उत्तम म्हणजे ह्या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं दर्डा साहेबांनी ती गोष्ट लक्षात आणून दिल्यानंतर एकनाथराव शिंदेच्या साहेबांच्याही ते मनात आहे, देवेंद्रजींच्या पण मनात आहे, ते काही आपल्याला अशक्य नाही. आपण इच्छाशक्ती दाखवू आणि ते करून दाखवू. हे पण निश्चितपणे महाराष्ट्राला साजेसं अशा प्रकारची वास्तू दिल्लीमध्ये तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल अशा प्रकारची वास्तू आपण त्या ठिकाणी उभी करून दाखवू. मगाशी उदयनी काही गोष्टी बोलून दाखवल्या, त्याचं कौतुक पण केलं. त्याच्यावर मराठी उद्योगा खात्याबरोबर मराठी भाषेची पण जबाबदारी आहे आणि तो अतिशय समर्पकपणे ती चालवतोय. अनेक साहित्य संमेलन वगैरे होत आहेत, त्याच्यामध्ये पण त्याचा सहभाग असतो. आणि हे सगळं सांगण्यामागचं कारण, त्याला पहिल्यांदा युवकांच्या मध्ये संधी मी दिली होती. तो माझ्या पक्षाच्या युवकांचा अध्यक्ष होता आणि त्याला युवकांचा राज्याचा अध्यक्ष केला, नंतर आमदार केला, नंतर मंत्री केला. पण कुठं काय गाडी फिसकटली, नंतर मला सोडून गेला.
मला सोडून उद्धवजींकडे गेला, पण तिथं काही काळ राहिला, तिथून पुन्हा एकनाथरावांकडे गेला. पण उदयचं एक आहे, जिथं जातो तिथं अतिशय निष्ठेने राहतो, कुठंही त्याच्यात बदल होत नाही. म्हणजे तो मागचं सगळं विसरून जातो, ज्यांचा जो होतो त्याचा इमाने इतबारे तो काम करतो. त्याबद्दल उदयला मानलं पाहिजे. त्याच्यामुळे बघा, त्याचे वरचे केस काळे झाले राहिले, पण दाढी पांढरी झाली. मित्रांनो, गमतीचा भाग होत्या, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी साहित्य संमेलन उद्घाटनाच्या भाषणात छावाची हवा भारतभर आहे असं म्हणत छावा सिनेमाच्या निमित्तानं स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा गौरव केला आणि आम्हालाही त्याचा अभिमान आहे. परवाच आमच्या उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि राज्यपाल महोदयांनी ते चित्रपट बघितला आणि उदय माझं आणि देवेंद्रजींचं काल ठरलंय, 3 तारखेला अधिवेशन आहे, 4 का 5 तारखेला आपण सगळ्या आपल्या विधिमंडळातल्या सन्माननीय सदस्यांना आपण तिथंच विधानसभेच्या समोर आयनॉक्सला तो चित्रपट दाखवतोय आणि बाकीचे पण सगळे. आणि तुम्हाला हेही सांगतो की स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचं तुळापूरला आणि वडूला एवढं दिमागदार स्मारक एकनाथराव शिंदे, मी आणि देवेंद्रजी आम्ही मनावर घेतलंय. इतकं अप्रतिम स्मारक करतो की तुम्हालाही सगळ्यांना अभिमान वाटेल. आजपर्यंत कुणी तिथं लक्ष घातलेलं नव्हतं. त्याचं काम शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते भूमिपूजन झालं, आम्ही दोघंही त्याला हजर होतो आणि त्याचंही काम चाललंय. त्याही बद्दल एक निश्चितपणे छावा ह्या चित्रपटामुळं पिढीला संभाजीराजे महाराजांची, छत्रपतींची ओळख झालेली आहे. या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं छत्रपती संभाजी महाराजांच्या ग्रंथलेखनाकडे देखील मला आपलं लक्ष वेधायचंय. छत्रपती संभाजी महाराज शूर, वीर, पराक्रमी, मुत्सद्दी, धुरंधर तर होतेच, त्याचबरोबर ते साहित्य पंडित होते, महान साहित्यिक होते. वयाच्या 14व्या वर्षापासून त्यांची लेखणी तळपायला लागली होती. बुधभूषण, नायिकाभेद, नखशिख, सात शतक अशा महान ग्रंथांची निर्मिती त्यांनी केली. हे फार कमी लोकांना त्या ठिकाणी माहिती आहे. या निमित्तानं स्वराज्याचे दुसरे छत्रपती असणाऱ्या स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या साहित्यिक कार्याचं कृतज्ञतापूर्वक स्मरण आपण करूया आणि या महान राजाला आपण मानाचा मुजरा देखील करूया. मराठी भाषेचा गोडवा, मराठी भाषेचं सौंदर्य, मराठी भाषेचा इतिहास, मराठी भाषेचं वैभव अधिकाधिक लोकांच्या पर्यंत नेण्याचा प्रयत्न व्हावा.